चला तर मित्रांनो, आपण आलोत ना दगडी उलटायला आलो आहोत आणि दगडी उलटून आपण ना बिलातनं खेकडे पकडणार आहोत. आणि आपण हे फर्स्ट टाईम आता खेकडे पकडतो उन्हाळ्याची. तर बघू शकता बघा इथं खेकडा आहे आणि झूम करून दाखव. हे बघा, याला आपण पकडून घेऊया. हे बघा, बघू शकता मोठी साईज आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, चावतंय ते, त्याला आपण पकडून घेऊयात. खूप आतमध्ये आहे ते आणि अडचण पण खूप आहे. तर फायनली आपण त्याला पकडलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकता हे बघा,
बोल.
हे बघा मित्रांनो, आपण पकडलेलं आहे त्याला. ठीक आहे, एवढी साईज मस्त साईज आहे. तर कसं वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि जो कोणी चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर फोटो फोटो थांब.